सांगावे विनंती माझी, सांगावे विनंती माझी, सकळ सांगावे विनंती माझी. वाडवेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठा श्रीरंग बोलावितो. अंतकाळे पावला, अंतकाळे पावला, येडू सहित झाला गुप्त तुका, वाड वेळ झाला उभा पांडुरंग, वाड वेळ झाला उभा पांडुरंग, श्रीरंग बोलावितो, श्रीरंग बोलावितो.
कैलासवासी संपत मुराजी जाधव भाऊ यांना सर्व परिवाराच्या वतीने, आपतेष्ट पाहुण्यांच्या वतीने या ठिकाणी श्रद्धांजली आपण वाहणार आहोत. अर्धा मिनिट आपण भाऊंना उत्तम अशी गती प्राप्त व्हावी म्हणून आपण श्रद्धांजली उभं राहायचं आहे. पुंडलिक
पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय.
बसून घ्यायचं आहे.
आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा, सच्चिदानंद मूर्ती पाय
सर्वांनी 2 मिनिटं खाली बसून घ्यायचं आहे बरं का.
माझ्या सकळ हरिच्या दासा
सर्वांनी 2 मिनिटं खाली बसून घ्यायचं आहे. सर्वांना विनंती आहे, घरातल्या लोकांनी खाली बसून घ्या.
अक्कल पाहावी वाढ माझ्या सकळ हरिच्या दासा कल्पनेची बाधा न करुणे काही असो माने ते तुझ प्रती आहे देशोद्री पाय पांडुरंगा या संताची नव्हे हेचे मज का म्हणे आता उदार तोय मज ठेवी पाय संता या संताची नव्हे हेचे मज ज्ञानदेव ज्ञानदेव.
या संताची हेच तुझे काय मागू देव मग देवी पाय संताची या संताची हेच म्हणजे आणि तुझे काय मागू देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
या ठिकाणी सर्वांनी आहे असं बसायच्या ठिकाणी.
सर्वांनी 2 मिनिटं खाली बसून घ्यायचं बरं का.
घ्यायचा आहे. हा उपक्रम म्हणजे अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे.
या गावचेच आंबोली नावाचा विद्यार्थी संस्थेचा विद्यार्थी आहे पप्पू महाराज जाधव यांच्या या विद्यार्थी या गावचाच आहे तो. या ठिकाणी 1 मिनिटाचा पोवाडा म्हणणार आहे. नंतर
शोधू कुठू कसर मीच स्वतःला पाहू कसर, या मावळातून मावळ तू कधीच गेलास माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार. शोधू कुठार पाहू कसर मीच स्वतःला पाहू कसर. श्वास हे गहाण बदलले किती जन्म मी पायाचे वाहन, होऊ दे कदा तरी डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो, मांडी तुझी देखदा माझ्या उशाला र, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार.
चालू करायला.
शोधू कुठार पाहू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या शिवबार, माझ्या शिवबार.
महाराज.
महाराज की जय. श्रीराम. भारत माता की.
हर्षद महाराज आंबवले आपल्या वडगावचे भूमिपुत्र लवकरच उदयाला येणार आहेत. अत्यंत गोड आवाज, अत्यंत सुंदर. यानंतर आपल्या गावचे सर्व भूमिपुत्र, माजी सैनिक या ठिकाणी आणि आजी सैनिक बरं का, शक्यतो आजीच आहे सगळे मला वाटतं. वा, क्या बात आहे. एकदा त्या देशाच्या जवानासाठी पूर्ण भावेनं समर्पण, एकदा जोरदार टाळी वाजवा. मी त्यांचे नाव घेतोय, त्यांनी सर्वांनी या ठिकाणी समोर यायचं आहे. शिवाजी जगताप साहेब, अविनाशजी चव्हाण साहेब, दत्तात्रय जगताप साहेब, महेंद्र जगताप साहेब, सुरेश जाधव साहेब, अमोल जगताप साहेब BSF, Mahesh Jagtap साहेब CRPF. या सर्वजण समोर या. जय जगताप साहेब आर्मी, अंकुश जगताप साहेब इंडियन आर्मी, दशरथ साहेब चव्हाण, दशरथ साहेब जगताप, आपण सर्वांनी यायचंय. या सर्व या जण या इथे समोर या. एक लाईन करा सर्वांनी अशी. क्या बात है. भारत माता की, भारत माता की. खरी श्रद्धांजली ही असेल आज कैलासवासी संपत बाबा यांना की त्यांनी या देशाच्या जवानाचा पहिल्यांदा घरापासून गौरव केलेला आहे आणि तो गौरव आज या ठिकाणी जाधव परिवारातून होतो आहे. ही सर्वात अभिमानाची गोष्ट आहे. याकरता आपण या ठिकाणी अट्टहास करतो आहे. सेवेने उरलं पाहिजे माणूस आणि आज बाबांच्या जीवनामध्ये काय असेल तर ती सेवा आहे. म्हणून देशाची सेवा, धर्माची सेवा त्यांच्या जीवनात आहे. म्हणून या देशाच्या जवानांचा सन्मान या सर्वांना रणजित भाऊ, आपण सर्वांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे सर्व परिवार. चला. भारत माता की, भारत माता की. द्या सर्वांना. क्या बात आहे. हे आपले बहादूर जवान आहेत. सेवानिवृत्ती ज्यांची झाली आहे त्यांना शुभेच्छा. जे सेवानिवृत्तीकडे येणार आहे, आता श्रावण मास चालू आहे, महादेवाला एकच प्रार्थना आहे की महादेवजी आमच्या सगळ्या सैनिकांना सुखरूप घरी येऊ दे आणि त्यांना सुखरूप आपल्या घरी घरापर्यंत.
कृपया सर्वांना विनंती आहे, जेवण केल्याशिवाय कोणी जायचं नाही. उठू नका बरं का. जेवण केल्याशिवाय कोणीही जाऊ नका.
सर्वांना विनंती आहे बरं का, पाहुणे मंडळांना भैरव मंदिरात जेवणाचे नियोजन केलेलं आहे. जेवण केल्याशिवाय कुणीही जाऊ नये अशी मालकाची नम्र विनंती आहे बरं का.
पाहुणे मंडळी, ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळी, जेवण केल्याशिवाय कोणीही जाऊ नये.
भैरव मंदिरात जेवणाचं नियोजन केलेलं आहे. सर्वांना एक विनंती आहे, जेवण केल्याशिवाय कोणीही जाऊ नये. भैरव मंदिरात सर्वांनी जेवणासाठी जायचं आहे.
तिकडे बघा. हा, समोर बघा.
होता. सर्व पाहुणे निमंत्रित यांनी मंडपामध्ये त्वरित बसून घ्या, पाऊस येईल. त्यामुळे पावसाची थोडं विश्रांती दिली. त्या वेळेमध्ये तुम्ही सर्वांनी बसून घ्या.